वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालयाच्या गैरसोयींबाबत ग्रामस्थांनी वैद्यकीय अधीक्षकांना घेराव घालून जाब विचारला. यावेळी ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतला. येत्या पंधरा दिवसात सर्व सुविधा उपलब्ध न झाल्यास रुग्णालयाला टाळे ठोकून तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला.
सोनोग्राफी टाईप आहे, डॉक्टर उभा आहे समोर, आपण त्यांना पैसे देतो. आपल्यातले जे महिला आहेत.
साहेब, तो आलाच नाही इकडे तर आम्हाला सांगणार काय?
दापोलीत उत्तरेकडील वाऱ्याचा जोर वाढल्याने मासेमारीला ब्रेक लागलाय. यामुळे मच्छीमारांचंही मोठं नुकसान होत आहे. उत्तरेकडील जोरदार वाऱ्यांमुळे मासेमारीला गेलेल्या मच्छीमारांना मासळी मिळालेली नाहीये. ऐन हंगामात मासळी मिळत नसल्याने मच्छीमार हे आर्थिक संकटात सापडले. रायगड रोपवेच्या मोफत सुविधेमुळे केवळ तीन दिवसांमध्ये सतराशे दिव्यांगांना रायगड किल्ला पाहण्याची संधी मिळाली आहे. दिव्यांगांना इच्छा असून देखील गड किल्ले पाहता येत नाहीयेत, कारण शारीरिक अपंगत्वामुळे गड किल्ले चढ उतार करणं त्यांना शक्य होत नाही. हे लक्षात घेऊन रायगड रोपवे प्रशासनाने दिव्यांगांसाठी रोपवेची सुविधा पूर्णपणे मोफत ठेवली आहे. रायगड.